प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका वीकली चार्ट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून येणाऱ्या दिवसात मार्केटची दिशा कशा पद्धतीने असू शकते. फायनली बऱ्याच दिवसानंतर निफ्टी इंडेक्सनं 25,000च्या वरती क्लोजिंग दिलंय. पाठीमागच्या एक महिन्यापासून निफ्टी इंडेक्स खूप छोट्या रेंजमध्ये ट्रेड करतोय आणि मार्केटसाठी एक जो मेजर इव्हेंट होता तो म्हणजे रिझर्व्ह बँकेची मॉनिटरी पॉलिसी. फायनली रिझर्व्ह बँकेच्या मॉनिटरी पॉलिसीमध्ये जबरदस्त सरप्राईज संपूर्ण अर्थव्यवस्थेसाठी आणि विशेषतः मिडल क्लाससाठी मिळालेला आहे. आता येणाऱ्या दिवसात मार्केटचा सेंटिमेंट डेफिनेटली सुधरू शकतो. त्याचबरोबर मान्सूनची आगेकूच देखील जबरदस्त सुरू आहे. यामुळे मला वाटतं की ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये देखील येणाऱ्या दिवसात एक पॉझिटिव्ह मोमेंटम तयार होईल आणि ह्याचाच इम्पॅक्ट ओव्हरऑल इंडियन इक्विटी मार्केटमध्ये देखील एक चांगलं वातावरण तयार होईल आणि येणाऱ्या दिवसात तुम्हाला निफ्टी इंडेक्स डेफिनेटली 26,000कडे जाताना दिसून येईल. Already bank Nifty index already all time हायच्या वरती जाऊन पोहोचलाय. आता नंबर आहे तो निफ्टी इंडेक्सचा, सेन्सेक्सचा. सेन्सेक्स देखील 82,000च्या वरती क्लोज झालाय. मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापासून मार्केटमध्ये जे जोरदार करेक्शन आलं, या करेक्शनमध्ये खूप साऱ्या इन्व्हेस्टरला खूप मोठी संधी देखील प्राप्त झाली. खूप साऱ्या इन्व्हेस्टरनी खूप सारी इन्व्हेस्टमेंट देखील या मार्केटमध्ये केली. पण बरेच इन्व्हेस्टर असे आहेत ज्यांनी अजूनपर्यंत ही जी मार्केटमध्ये वेल्थ क्रिएशनची जर्नी सुरू आहे, जबरदस्त पॉझिटिव्ह मोमेंटम आहे, यामध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलेलं नाही. अशा इन्व्हेस्टरसाठी देखील मी एक महत्वाचा सल्ला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. ज्यांची ज्यांची इन्व्हेस्टमेंटची ट्रेंड मिस आउट झाले ते कशा पद्धतीने ह्या ट्रेंडमध्ये परत एकदा एंटर करू शकतात आणि आपल्या देशाचं जे विकासाचं जबरदस्त चक्र फिरलेलं आहे, जबरदस्त डेव्हलपमेंट सुरू आहे, जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट सुरू आहे, या सर्व गोष्टीचा आपण कशा पद्धतीनं बेनिफिट घेऊ शकतो याची पण चर्चा आज आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापासून जर तुम्ही बघितलं तर मार्केटमध्ये एक जबरदस्त जो पॉझिटिव्ह माहोल सुरू आहे, या माहोलमध्ये आपल्यासाठी फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा डेटा बघणं खूप गरजेचं आहे. कारण का पाठीमागच्या काही दिवसापासून मार्केट ज्या पद्धतीनं एका छोट्या रेंजमध्ये ट्रेड करतंय, हा जर एरिया बघितला तुम्ही काळजीपूर्वक तर तो खूप महत्वाचा आहे. मार्केट एका रेंजच्या बाहेर जायला तयार नाहीये. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर मोठं सेलिंग करत नाहीत, मोठं बाईंग देखील करत नाही. काल रिझर्व्ह बँकेची मॉनिटरी पॉलिसी आली तरी देखील फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं फक्त 1,000 कोटी रुपयांचं कॅश मार्केटमध्ये बाईंग आहे. तुम्ही जर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा डेटा बघितला, ज्याला डीआयज असं देखील म्हटलं जातं, त्यांनी जवळपास 9,342 कोटी रुपयांचं बाईंग केलंय. इंडेक्स फ्युचरमध्ये देखील थोड्याफार पोझिशन लॉंग होताना दिसून आले, पण दुसऱ्या बाजूला इंडेक्स ऑप्शनमध्ये बऱ्याच पोझिशन क्लोज झालेत. स्टॉक फ्युचरमध्ये देखील लॉंग आहे, स्टॉक ऑप्शनमध्ये शॉर्ट पोझिशन आहे. आयव्ही पाठीमागच्या ट्रेडिंग सेशनला ऑलमोस्ट 3% डाऊन आहे. मित्रांनो, मार्केट पाठीमागच्या काही दिवसापासून 25,000 या लेवलला जबरदस्त हर्डल फेस करत आहे, रेझिस्टन्स फेस करत आहे. जर मार्केट 25,000च्या वरती डिसायसिव्हली ब्रेकआउट देत असेल तर डेफिनेटली जून महिन्याच्या एंडपर्यंत, मे बी जुलै मिडपर्यंत मार्केट जे आहे ते पॉसिबल काय करू शकतं, 25,000 वरून 26,000 कडे जाण्याचा प्रयत्न जे आहे ते आपल्याला येणाऱ्या दिवसात करणं अपेक्षित आहे. मित्रांनो, हा जो चार्ट आहे हा निफ्टी इंडेक्सचा चार्ट आहे, डेली कॅन्डलवरती चार्ट आहे. निफ्टी इंडेक्समध्ये जवळपास 252 अंकांची तेजी आहे. सेन्सेक्समध्ये देखील जवळपास 750 अंकांची तेजी आहे. निफ्टी मिड कॅप 100 मध्ये देखील जवळपास 700 अंकांची तेजी आहे. Nifty mid cap index already जबरदस्त पॉझिटिव्ह मोमेंटम मध्ये आहे आणि हा इंडेक्स देखील ऑलमोस्ट ऑल टाइम हायच्या जवळ आलाय. या इंडेक्सचा ऑल टाइम हाय ऑलमोस्ट 1,500 ते 2,000 पॉईंट लांब असलेला दिसून येतोय. मित्रांनो बघा, मार्केटमध्ये करेक्शनला जवळपास 6 ते 7 महिने लागलं, पण मार्केट फक्त 2च महिन्यामध्ये ऑल टाइम हायच्या जवळ तुम्हाला येताना दिसून आलंय. मार्केटनं लास्ट जो लो तयार केला होता, खूप इम्पॉर्टंट लो होता 4 एप्रिलच्या आसपास, 4 एप्रिल ते 4 मे, 4 मे ते 4 जून मित्रांनो, म्हणजे 2 महिने फक्त मार्केटला लागलेत या लेवलला यायला, पण मार्केटमधलं करेक्शन ऑलमोस्ट 6 महिने होतं. मित्रांनो, जो कठीण काळ असतो ना तो कधी पण लॉंग टर्म मध्ये चालत असतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मार्केट आहे, मार्केटमध्ये प्राइस वाईज करेक्शन होणं गरजेचं असतं, टाइम वाईज करेक्शन होणं गरजेचं असतं आणि हे टाइम वाईज आणि प्राइस वाईज करेक्शन जे आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये झालंय आणि त्यानंतर मार्केट एक जबरदस्त मोमेंटम मध्ये येताना दिसून आलंय. मित्रांनो, मार्केटचा मोमेंटम तुम्हाला समजणं गरजेचं आहे, मार्केटचा ट्रेंड समजणं गरजेचं आहे. पाठीमागच्या काही दिवसापासून बँकिंग स्टॉकमध्ये खूप जोरदार रॅली सुरू आहे, कारण मार्केटमध्ये ज्यावेळेला पेन होता, मार्केटमध्ये ज्यावेळेला प्रॉफिट बुकिंग होतं, त्यावेळेला बँकिंग स्टॉकमध्ये, NBFC स्टॉकमध्ये, फायनान्शियल सर्व्हिसेस स्टॉकमध्ये आपल्याला म्हणावं इतकं सेलिंग येताना दिसून आलं नाही. आणि ज्यावेळेला मार्केट अपट्रेंडला जायला सुरू झालं त्यावेळेला पहिल्यांदा सर्वात कुठल्या सेक्टरनं जर लीड केलं असेल तर ते आहे निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस इंडेक्स आणि बँक निफ्टी इंडेक्स. हे दोन्ही इंडेक्स ऑलरेडी ऑल टाइम हायच्या वरती जाऊन पोहोचलेत. त्याचबरोबर कॅपिटल मार्केट सेक्टरचा जर विचार केला तर हे सेक्टर देखील पाठीमागच्या 1.5 ते 2 महिन्यापासून जबरदस्त पॉझिटिव्ह आहे, कारण मार्केट जसं जसं ग्रो करेल तस तसं कॅपिटल मार्केटला याचा खूप मोठा बेनिफिट होतो. आणि मला वाटतं की मार्केट जसं जसं 25,000वरून 26,000कडे जाईल, 26,000कडून 27,000कडे जाईल आणि इव्हन असं देखील काही लोक म्हणतात की दिवाळीपर्यंत मार्केट डेफिनेटली 30,000 देखील काय करू शकतं, जाऊ शकतं, पण ते इतक्या फास्ट जाईल न जाईल माहित नाही. पण मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा, मार्केटमधलं जे करेक्शन आहे ऑलमोस्ट संपलं आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये करेक्शन येणं, त्याचबरोबर मार्केटमध्ये अपट्रेंड येणं हा मार्केटचा फंडामेंटल राईट आहे. आपण त्यासोबत छेडछाड करायची गरज नाहीये. आपल्याला ज्या ज्या वेळेला मार्केट डाऊन साईडला मिळेल त्या त्या वेळेला आपल्याकडे जी काही पुंजी बाकी आहे ती मार्केटमध्ये आपण स्वखुशीने टाकली पाहिजे, इन्व्हेस्टमेंटसाठी ती वापरली पाहिजे, कारण लॉंग टर्म मध्ये हे तुम्हाला सर्वात जास्त वेल्थ क्रिएट करून देणार आहे. कारण मार्केटमध्ये जे बॉटम बनतात, ज्यावेळेला मार्केटमध्ये पॅनिक तयार झालेलं असतं, ज्यावेळेला मार्केट वॉर कंडिशन तयार झालेली असते, ज्यावेळेला मार्केटमध्ये जिओपॉलिटिकल टेन्शन तयार झालं असतं, ज्यावेळेला मार्केटमध्ये ट्रेड वॉर सारख्या गोष्टी घडलेल्या असतात, त्यावेळेला मार्केट जो बॉटम बनवतं हा लॉंग टर्म मध्ये एक इम्पॉर्टंट झोन असतो, एक लेवल असते. ह्या लेवलला सहजासहजी मार्केट रिटेस्ट करायचा प्रयत्न करत नाही. आणि मला वाटते आता देखील मार्केटमध्ये जे काय बॉटम तयार झाले ट्रेड वॉरच्या पार्श्वभूमीवर, इव्हन भारत पाकिस्तानच्या वॉरच्या पार्श्वभूमीवर, मला वाटतं की हे जे बॉटम आहेत हे येणाऱ्या दिवसात खूप मिनिंगफुल सपोर्ट म्हणून मार्केटमध्ये काम करतील. निफ्टी इंडेक्स जर बघितला तर जवळपास पाठीमागच्या एक महिन्यापासून 24,500च्या आसपास सपोर्ट घेतोय. मित्रांनो, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं सेलिंग देखील 24,500च्या आसपास आल्यानंतर मंदावलेलं आहे. भलेही त्यांनी अजून अग्रेसिव्ह लॉंग पोझिशन कॅरी केलेलं नाहीत, मोठी अमाऊंट कॅश मार्केटमध्ये टाकलेलं नाही, पण डेफिनेटली इंडियन इक्विटी मार्केटमध्ये ज्या पद्धतीचा पॉझिटिव्ह माहोल आहे यानुसार डेफिनेटली एफआयचा पैसा परत आपल्याला अग्रेसिव्ह मार्केटमध्ये येणं अपेक्षित आहे आणि मार्केटमध्ये ऑल टाइम हाय देखील बनणं अपेक्षित आहे. मित्रांनो, मार्केट एक जबरदस्त रॅली दिली, त्या रॅलीनंतर या ठिकाणी मार्केटमध्ये एक कन्सोलिडेशन झालं एक महिन्याचं. मित्रांनो, जेवढं मोठं मार्केटमध्ये कन्सोलिडेशन असतं तेवढा मोठा ब्रेकआउट देखील आपल्याला येणं अपेक्षित असतो. आणि मला वाटतं की मार्केट या ठिकाणी हा एक जबरदस्त कन्सोलिडेशन झोन तयार करून ह्या झोनमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जसं मार्केट ह्या झोनमधून बाहेर येईल तसं डेफिनेटली निफ्टी इंडेक्स 26,000कडे जाण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, आपण जर मार्केटला थोडं एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या साहाय्याने जर समजून घेण्याचा प्रयत्न केला तर मार्केटनं ज्यावेळेला एप्रिल मिडला अपट्रेंडला सुरुवात केली त्यानंतर मार्केटनं दोन वेळेला perfect 10 day 20 day exponential moving ॲव्हरेजला support घेण्याचं काम केलंय. आणि हे जे मुव्हिंग ॲव्हरेज आहे डेली कॅन्डलवर खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. या ठिकाणी परत मार्केट जे आहे ते काय करते, सपोर्ट घेताना तुम्हाला दिसून येत आहे. इव्हन रिझर्व्ह बँकेच्या मॉनिटरी पॉलिसी नंतर देखील निफ्टी इंडेक्सनं जो लो तयार केला होता किंवा मॉनिटरी पॉलिसीच्या अनाउन्समेंटच्या अगोदर मार्केटमध्ये जे थोड्याफार हलक्या पोझिशन करण्यात आल्या होत्या त्या कंडिशनला देखील market exact dot 20 day exponential moving ॲव्हरेजकडे आलं होतं. आणि 20 डेमावरून मार्केटमध्ये पॉलिसीच्या अनाउन्समेंट नंतर एक जबरदस्त रिव्हर्सल येताना तुम्हाला दिसून आलंय. आणि फायनली आता मार्केट अशा झोनमध्ये येऊन क्लोज होतंय ज्या झोनमध्ये मार्केटनं ऑलरेडी रिटेलरला पॅनिक तयार करायचा प्रयत्न केला आहे, थोडं टेन्शन देण्याचा प्रयत्न केला आहे, कारण मार्केटमध्ये मल्टिपल टाइम या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग झालंय. ऑलमोस्ट थर्ड फोर्थ टाइम आहे मार्केट 25,000ला परत एकदा येते. मित्रांनो, मार्केट मल्टिपल टाइम 25,000ला येते याचा अर्थ 25,000 या ठिकाणी क्लिअरली चार्टवर रेजिस्टन्स आहे. इव्हन तुम्ही ऑप्शनच्या डेटामध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी देखील एक रेजिस्टन्स असल्याला दिसून येतोय. आणि मला वाटतं की हा मल्टिपल टाइम ज्या पद्धतीनं रेजिस्टन्सला मार्केट ब्रेक करायचा प्रयत्न करतोय यानुसार डेफिनेटली मार्केट या ठिकाणी हा रेजिस्टन्स वीक करायचा प्रयत्न करते आणि हा जर वीक रेजिस्टन्स मार्केटमधून एक्झिट झाला तर डेफिनेटली मार्केट 26,000कडे जाण्याचा प्रयत्न करण्याची शक्यता येणाऱ्या काही दिवसामध्ये नाकारता येत नाही. ते एका दिवसात करणार नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या, त्यासाठी थोडा टाइम लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरं इम्पॉर्टंट मित्रांनो इंडिकेटर आहे माझ्यासाठी RSI आणि RSIचं मुव्हिंग ॲव्हरेजच्या सहाय्याने तयार केलेलं कॉम्बिनेशन.
मित्रांनो, या ठिकाणी जर RSI बघितला तर बऱ्याच दिवसानंतर आज RSI जो आहे तो जवळपास 60च्या वरती येतोय. पाठीमागच्या काही दिवसापासून देखील RSI 60ला आला होता, पण यावेळेला मित्रांनो मार्केट टॉपला असताना देखील या ठिकाणी RSI जो आहे हा 64 वरून जवळपास 53 वरती आला होता. म्हणजे मार्केटमध्ये एक ओव्हरबॉट कंडिशन जी आहे ती तयार झाली होती आणि त्यानंतर आता RSI जो आहे 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करून वरती क्लोजिंग देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, या ठिकाणी ज्यावेळेला मार्केटनं 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करून वरती येण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला मार्केटमध्ये एक चांगली रॅली तुम्हाला बघायला मिळाली होती. प्रिव्हियसली हिस्टॉरिकल जर बघायचं झालं तर या ठिकाणी ज्यावेळेला RSI 20 day exponential moving ॲव्हरेजच्या वरती आला होता त्या ठिकाणी या ठिकाणी देखील एक चांगली रॅली जी आहे ती तुम्हाला बघायला मिळाली होती. मला वाटतं की या टायमाला देखील मार्केटमध्ये सेम कंडिशनचं फॉर्मेशन होत आहे. मार्केट जे आहे ते RSIच्या 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती येण्याचा प्रयत्न करतंय आणि हे डेफिनेटली मार्केट जे आहे ते आता हायर साईडला मोमेंटम जनरेट करणं आपल्याला अपेक्षित आहे. मित्रांनो, मार्केट जे आहे ते 25,000वरून 26,000कडे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल, अजूनपर्यंत मार्केटमध्ये तुम्ही प्रॉपर इन्व्हेस्टमेंट केली नसेल, प्रॉपर ॲलोकेशन केलं नसेल तर हा टाइम तुमच्यासाठी बेस्ट आहे. एक लॉंग टर्म इन्व्हेस्टर जो असतो त्याचा पोर्टफोलिओ वेल डायव्हर्सिफाय असणं खूप गरजेचं असतं. त्याच्या पोर्टफोलिओमध्ये कमॉडिटीचं एक्सपोजर देखील असणं गरजेचं आहे. त्याच्या पोर्टफोलिओमध्ये ETF सारखं एक्सपोजर देखील असणं गरजेचं आहे. पॅसिव्ह फंडाचं देखील एक्सपोजर असणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, आपल्या इंडियाचा जर विचार केला, जवळपास काही कोटी इन्व्हेस्टर म्युच्युअल फंडात ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट करत आहेत, पण त्यातल्या लेस दॅन 1% म्युच्युअल फंड इन्व्हेस्टरला हे माहित आहे की बाबा त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये ग्लोबल एक्सपोजर देखील असणं गरजेचं आहे आणि इव्हन कमॉडिटीचं एक्सपोजर देखील असणं गरजेचं आहे. मोस्ट ऑफ इन्व्हेस्टरनं काय केलंय मार्केटमध्ये, ज्या इन्व्हेस्टमेंट केलेत त्या मोस्ट ऑफ इक्विटी बेस्ड आहेत किंवा मल्टी कॅप आहेत किंवा स्मॉल कॅप मिड कॅप मधल्या इन्व्हेस्टमेंट आहेत. त्याच्या बाहेर रिटेलर जातच नाही. आणि जे काय ऍडवायझर आहेत त्यांचा देखील सल्ला तोच असतो की बाबा एक तुम्ही लार्ज कॅप निवडा, एक मिड कॅप निवडा, एक स्मॉल कॅप निवडा. ते इंडेक्स फंडाला प्रेफरन्स देत नाहीयेत किंवा कमॉडिटीला प्रेफरन्स देत नाहीत किंवा इव्हन ग्लोबल एक्सपोजरला देखील प्रेफरन्स देत नाहीत. पण मित्रांनो, तुम्ही जर पोर्टफोलिओ तयार करत असताना ह्या सर्वांचं एक एकत्रित कॉम्बिनेशन केलं आणि त्यातून जो पोर्टफोलिओ तयार होतो आणि त्यातून जे लॉंग टर्म मध्ये वेल्थ क्रिएट होतं, हे वेल्थ क्रिएशनची स्टोरी जी आहे ही डेफिनेटली तुमचं फायनान्शियल प्लॅनिंगचं जे टार्गेट आहे ते अचीव्ह करण्यासाठी मदत करतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं तुम्ही जर अजूनपर्यंत तुमचा पोर्टफोलिओ रिडिझाईन केला नसेल, अजूनपर्यंत तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ग्लोबल एक्सपोजर ऍड केलं नसेल आणि या संदर्भात तुम्हाला कुठलीही माझ्याकडून मदत लागत असेल तर माझा युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही कधीही कॉल करू शकता, इव्हन मेसेज करू शकता. तुम्हाला त्या संदर्भात पूर्ण गाईड जे आहे ते आपल्याकडून केलं जाईल. मित्रांनो, आता मार्केट जे आहे ते 26,000कडे जाणार आहे.
बऱ्याच लोकांना असं देखील वाटतं की आता आपण प्रॉफिट बुक करायला पाहिजे का, कारण मार्केट खालून आलंय. मित्रांनो, मार्केटमध्ये ज्यावेळेला बुल रन सुरू होतं, हे bull run most of time 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष चालतं. आणि मला वाटतं की मार्केटमध्ये ज्या पद्धतीचं पाठीमागच्या 6-7 महिन्यामध्ये करेक्शन झालं, पाठीमागच्या 1 वर्षामधले मार्केटचे रिटर्न ऑलमोस्ट नाच्या बराबर आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि या पार्श्वभूमीवर मार्केट जर आता पॉझिटिव्ह मोमेंटम मध्ये निघालं तर इथून मार्केटमध्ये येणारी रॅली खूप मोठी आहे. दिवाळीपर्यंत मे बी मार्केट 30,000कडे देखील जाण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे ह्या रॅलीमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने तुम्ही तुमचा एक राईट म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ डिझाईन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रॉपर इक्विटीचं अलोकेशन देखील गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. Thank you.